आज आपण एक वेगळा मसाला तयार करून मस्त टम फुगलेल्या तीन ते चार दिवस टिकणाऱ्या मस्त अशा पालकाच्या पुऱ्या बनवणार आहोत. खूप टेस्टी होतात, झटपट होतात. तर त्याच्यासाठी मी इथे palak घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साधारण दोन जुड्या palak आहे हा. तर तुम्हाला किती प्रमाणामध्ये पुऱ्या बनवायच्यात त्याच्यानुसार पालकाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपण कढईमध्ये पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. पाण्याला एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला palak घालायचा आहे आणि तीन चार मिनिटासाठी हा चांगला मऊ करून घ्यायचा आहे. तर खूप वेळ आपल्याला शिजवून नाही घ्यायचा, साधारण फक्त दोन तीन मिनिटासाठीच हा मऊ करून घ्यायचा आहे. आपला palak आहे तो चांगला मऊ झालेला आहे, तो काढून आपल्याला साईडला थंड व्हायला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. पालकामध्ये लसण खूप चांगला लागतो, त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर आलं घालायचं आहे थोडंसं, चार ते पाच हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट आवडतं त्याच्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचाभर आपल्याला बडीसोप घालायची आहे. बडीसोपची चव या पुऱ्यांमध्ये खूप छान येते, त्याच्यामुळे ती टाकायचीच आहे. एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे दही घालायचं आहे. दही ताजं घालायचे आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. त्याच्यानंतर एक मूठभर कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं हे वाटण थोडंसं तुमचं जाडसर राहिलेलं असेल तर एखादा चमचा तुम्ही पाणी घालून हे वाटून घेऊ शकता, पण शक्यतो पाण्याचा वापर नाही करायचा. वाटल्यास तुम्ही दही घालू शकता. त्याच्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला पालकसुद्धा घालायचा आहे. palak चांगला थंड झाल्यानंतरच तो मिक्सरला फिरवायचा आहे, नाहीतर आपलं ते झाकण आहे मिक्सरचं ते उडू शकतं. त्याच्यासाठी थंड झाल्यानंतर त्याची छान प्युरी तयार करून घ्यायची आणि तीही त्याच मसाल्यामध्ये काढायची आहे. त्याच्यामध्येच आपल्याला एक चमचाभर धने पावडर टाकायची, एक चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतात त्याच्यानुसार. त्याच्यानंतर याच्यामध्ये चार चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. काहींना थोड्याशा कुरकुरीत पुऱ्या आवडतात, त्यांनी दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे रवा घालायचा आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर आप-, आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे किंवा तेलसुद्धा घालू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण बेसन पीठ घालतो त्याच्यामुळे पुऱ्यांना चव खूप छान येते आणि जेव्हा आपण याच्यामध्ये रवा घालतो तर आपल्या पुऱ्या आहेत त्या कुरकुरीत होतात. तर मला थोड्याशा मऊच पुऱ्या हव्या होत्या, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये रवा घातलेला नाही आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं गव्हाचं पीठ घालायचं आहे. जेवढं बसेल तेवढंच घालायचं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुम्ही सुरुवातीलाच मीठ घालू शकता. तर जसं लागेल तसंच याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आणि याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. जशी आपण चपात्यांसाठी कणिक मळतो त्याच्यापेक्षा घट्ट कणिक मळून घ्यायची आहे.
तर खूप जास्त घट्ट होऊ नये त्याच्यासाठी आपण गव्हाचं पीठ थोडं थोडं टाकलेलं आहे. तर याप्रमाणे मी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. बघा, पाण्याचा वापर न केल्यामुळे आपल्या पुऱ्या आहेत त्या जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर जर तुम्ही याच्यामध्ये रवा घातलेला असेल तर याला दहा मिनिट रेस्ट द्यायची आहे. मी रवा घातलेला नाही आहे त्याच्यामुळे मी डायरेक्टली याच्या पुऱ्या तयार करायला घेते. तर आपल्याला ज्या साईजच्या पुऱ्या हवेत त्याचे त्या साईजच्या आपल्याला छोटे छोटे पेढे तयार करून घ्यायचेत आणि याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर आपलं पीठ कोरडं होऊ नये त्याच्यासाठी आपण त्याच्यावर एक झाकण ठेवलेलं आहे आणि जाडसर अशा पुऱ्या याच्या लाटून घ्यायच्यात. पा जर खूप पातळ पुऱ्या लाटल्या तर आपल्या पुऱ्या आहेत त्या कडक होतात आणि फुलत नाहीत. तर मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तर आपली पुरी आहे ती तळून थोडी वर आली की याप्रमाणे दाबायची आहे, म्हणजे आपली पुरी आहे ती टम फुगते. जर तुम्ही दाबली नाही तर बऱ्याचदा पुरी फुलत नाही, तर त्याच्यासाठी दाबायचे. मस्त टम फुगलेली आपली पुरी. तर तुम्हाला पुऱ्या आहेत त्या जास्त क्रिस्पी हवा हव्या असतील, कुरकुरीत हव्या असतील तर मीडियम फ्लेमवर ह्या पुऱ्या तळायच्या आहेत आणि मऊ हव्या असतील तर हाय फ्लेमवर ह्या पुऱ्या तुम्ही तळू शकता. तर मस्त अशी आपली पुरी तयार झालेली आहे. बघा, मस्त टम फुगलेली आहे. तर याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्यात. आपलं तेल खूप जास्त गरम झालेलं असेल तर याप्रमाणे आपली पुरी आहे ती लवकर लाल होते. तर खूप जास्तसुद्धा आपल्याला तेल गरम करून नाही घ्यायचं. तर याचप्रमाणे मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. मस्त टम फुगलेल्या आहेत आणि बराच वेळ ह्या पुऱ्या अशाच टम फुगलेल्या राहतात, मस्त राहतात. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा मग ट्रिपसाठी वगैरे देऊ शकता. मस्त होतात आणि खूप टेस्टी ह्या पुऱ्या लागतात.